श्री स्वामी समर्थ. घरातील देवघरातील अकरा गुप्त तोडगे. जिथे देव राहतो तिथेच लक्ष्मीही थांबते. देवघर नेहमी पूर्व किंवा ईशान्य दिशेला असावे. ही दिशा सर्व देवांची प्रिय दिशा आहे. इथून सूर्याची किरणं येतात, ज्याने पवित्रता वाढते. देवघरात फक्त पांढरा किंवा हलका पिवळा रंग ठेवा. हा रंग शांतता आणि समृद्धी आणतो. देवघरात आरसा ठेवू नका. याने देवतांची ऊर्जा परावर्तित होऊन घरात अस्थिरता येते. देवांच्या समोर नेहमी तुपाचा दिवा लावा. तूप म्हणजे अग्नी आणि शक्ती, देवीचा वास कायम राहतो. देवांच्या मूर्ती एकमेकांकडे तोंड करून ठेवू नका. याने ऊर्जेचा प्रवाह तुटतो. जुन्या अगरबत्तीचे ठसे, वातीचे अवशेष लगेच काढा. अशुद्धता राहिली तर लक्ष्मी नाराज होते. देवघरात नेहमी ताजं पाणी ठेवा आणि रोज बदलत जा. स्थिर पाणी म्हणजे थांबलेली ऊर्जा. संध्याकाळी देवघर बंद करू नका. दिवा चालू ठेवा. लक्ष्मीचा वास रात्री अधिक प्रभावी असतो. मंगळवार किंवा शनिवारी देवघराची स्वच्छता करू नका. त्या दिवशी फक्त फुलं बदला, पण मोठी साफसफाई टाळा. देवघराच्या समोर दररोज धूप लावा. नकारात्मक शक्ती जवळ येत नाहीत. देवघरात शंख, घंटा, तांबं आणि पवित्र जल ठेवा. हे चार घटक पवित्र शक्ती वाढवतात. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या समोर पांढरं फूल आणि साखर अर्पण करा. घरात शांती, पैसा आणि समाधान वाढतं. बाथरूम आणि टॉयलेटमध्ये या अकरा चुका टाळा, नाहीतर लक्ष्मी पळून जाते. बाथरूम म्हणजे फक्त स्वच्छतेचं ठिकाण नाही. इथून निघालेली ऊर्जा तुमचं भाग्य घडवतं किंवा बिघडवत असते. बाथरूम नेहमी पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावा. चुकीच्या दिशेने बांधल्यास पैशांची गळती होते. बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवा. खुले ठेवणे म्हणजे घरातून संपत्ती बाहेर जाणं. बाथरूममध्ये नेहमी सुगंधी साबण किंवा अगरबत्ती ठेवा. सुगंधाने नकारात्मकता नष्ट होते. आरसा तुटलेला असेल तर लगेच बदला. तुटलेला आरसा आर्थिक नुकसान आणतो. टॉयलेट सीट नेहमी बंद ठेवा. याने ऊर्जा संतुलित राहते. बाथरूममध्ये काळे गडद रंग वापरू नका. हलका निळा, पांढरा किंवा हलका हिरवा शुभ. पाण्याची टाकी गळत असेल तर त्वरित दुरुस्त करा. पाण्याची गळती पैशाची गळती. रात्री बाथरूममध्ये दिवा चालू ठेवा. अंधाराने नकारात्मकता वाढते. बाथरूममध्ये भगवान लक्ष्मीचे चित्र किंवा मंत्र ठेवू नका. ही जागा अशुद्ध मानली जाते. बाथरूमचा वायुजन चांगला ठेवा.
शुद्ध हवा म्हणजे शुभ ऊर्जेचा प्रवाह. बाथरूममध्ये दर शनिवारी थोडं मीठ शिंपडा. ही जागा शुद्ध करते आणि वाईट नजर काढते. शनिवारी सकाळी बाथरूममध्ये गंगाजलाचे थेंब शिंपडा. लक्ष्मीचा वास घरात टिकतो. देवघरातील अकरा गुप्त तोडगे. जिथे श्रद्धा असते तिथे लक्ष्मी नांदते. घराचं देवघर हे फक्त पूजा करण्याचं ठिकाण नाही, तेच लक्ष्मीचं निवासस्थान आहे. जर हे नियम पाळले तरच. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवा. ही दिशा देवांची मानली जाते. या दिशेला असलेले देवघर घरात सुख, समाधान आणि धनप्राप्ती वाढवतं. देवघर जमिनीवर थेट ठेवू नका. देवांच्या मूर्ती थोड्या उंचीवर म्हणजेच लाकडी चौकीवर असाव्यात. त्यामुळे स्थिरता आणि सकारात्मकता वाढते. तुटलेल्या मूर्ती, जुनी फोटो फ्रेम देवघरात ठेवू नका. हे अडथळे आणि अस्थिरता आणतात. अशा वस्तू नदीत विसर्जित कराव्यात. दररोज देवघरात दिवा लावा आणि सुगंधित अगरबत्ती पेटवा. दिव्याचा प्रकाश आणि सुगंध वातावरण शुद्ध करतात. त्यामुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होते. देवघर नेहमी स्वच्छ आणि सुवासिक ठेवा. धूळ, कोळी, जाळं किंवा कचरा देवघरात नको. स्वच्छ देवघर म्हणजे लक्ष्मीला आमंत्रणच. देवघरात काळ्या रंगाचे कपडे, फुले किंवा वस्त्र वापरू नका. काळा रंग तामसी ऊर्जेचं प्रतीक आहे. पांढरा, पिवळा, लाल हे रंग शुभ आणि सात्विक आहेत. देवघरात आरसा ठेवू नका. आरसा ऊर्जेचं विचलन करतो. देवघरात शांतता आणि स्थैर्य हवं असतं. पूजा करताना दक्षिण दिशेला तोंड करून बसू नका. पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून पूजा करणं सर्वाधिक शुभ असतं. देवांना नेहमी नैवेद्य ताजाच द्या. जुना किंवा अर्धवट खाल्लेला पदार्थ देणं अपवित्र मानलं जातं. ताज्या नैवेद्याने प्रसन्नता वाढते. देवघरात पाण्याची तांब्या किंवा कलश ठेवा. हे ऊर्जा शुद्ध ठेवतं आणि स्थैर्य आणतं. दर सोमवारी ते पाणी बदलण्याची सवय लावा. देवघरासमोर बसून रोज पाच मिनिटं ओमचा जप करा. ही ऊर्जा घरभर पसरते आणि लक्ष्मीचा वास कायम राहतो. दर गुरुवारी देवघरात पिवळ्या फुलांचा दिवा लावा आणि म्हणा, ओम श्रीं ह्लीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. घरात लक्ष्मीचा घरात लक्ष्मीचा स्थायिक वास होतो आणि नशीब खुलतं. पर्समधले अकरा गुप्त रहस्य. हाच तुमच्या लक्ष्मीचा खजिना आहे. तुमची पर्स म्हणजे लक्ष्मीचा छो लक्ष्मीचा छोटं घर. जर ती योग्य रीतीने ठेवली नाही तर धन तुमच्या हातातून निसटतं. पर्स लाल, सोनेरी किंवा हिरव्या रंगाची ठेवा. हे रंग समृद्धीचं प्रतीक आहे. कधीही फाटकी पर्स वापरू नका. फाटकी पर्स म्हणजे तुटलेलं भाग्य. पर्समध्ये जुन्या रिसीट्स, बिल किंवा कचरा ठेवू नका. यामुळे पैशाचा प्रवाह थांबतो. लक्ष्मी देवी लक्ष्मीचा फोटो, श्रीयंत्र किंवा कवडी ठेवा. पर्स ऊर्जेने भरलेली राहते. पहिलं नोट नेहमी स्वच्छ आणि सरळ ठेवा. तीच धनलक्ष्मीचं प्रतीक असते. नाणी आणि नोटा वेगवेगळ्या ठेवा. ऊर्जा नीट फिरते. पर्स नेहमी आपल्या शरीराच्या उजव्या बाजूला ठेवा. धनवृद्धीसाठी शुभ असते ते. पर्स जमिनीवर ठेवू नका. हे लक्ष्मीचा अपमान मानला जातो. शुक्रवारच्या दिवशी नवीन पर्स वापरा. देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. पर्समध्ये सुगंधी कापूर किंवा गंधाचा पाऊच ठेवा. लक्ष्मीला सुगंध प्रिय आहे. पर्समध्ये एक रुपयाचं चांदीचं नाणं ठेवा. धन स्थिर राहतं. दर शुक्रवारी पर्स उघडून ओम श्रीम ह्लीम क्लीम महालक्ष्मी नमः म्हणा आणि हलका गंध लावा. लक्ष्मी प्रसन्न होते आणि धन टिकते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.